केले त्यांनी तुमच्या विरुद्ध महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे, गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. नार्को टेस्ट करावी,
काही हरकत नाही ना, गुन्हा दाखल करायला काय हरकत आहे? बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना.
तुमची नार्को टेस्ट करावी असं पण म्हणताय बहुतेक.
आता ते काय म्हणतील त्याला काय आहे, मोठा माणूस आहे, विद्वान आहे, एवढ्याशा विद्वान माणसाविषयी रिमार्क्स करणं मला लहान माणसाला शोभेचं नाही आहे. मी वारंवार सांगितलं की मी केलेलंच नाही विधान. हे विधान केलेलं जे आहे, जे काही सांगितलेलं आहे ते अनिल थत्तेंनी केलेलं आहे. अनिल थत्तेंचा रेफरन्स मी दिलेला आहे, मी स्वतः काही त्याच्यामध्ये बोललेलोच नाही आहे.
गिरीश महाजन देखील बोलले काल की आता बघू आता पुढे
पुढे काय
पुढे पुढे काय होतं
काय काय होतं
काय होतं ते बघा बा असं
ते बघू, पुढे
ते बघा आता.
बोलले.
पुढे काय होतं ते बघू.
आता ते बघतील,
हो सर.
मोठा माणूस आहे, मंत्रिमंडळात आहे, मुख्यमंत्र्यांचा सहकारी आहे, त्यामुळे सरकार प्रशासन त्यांचं आहे, त्यामुळे ते काही करू शकतात.
हो सदावर्ते असं म्हणतात की तुमचा
चला जाऊ दे रे, त्याला काय भावतो.
हो, बोदवडमध्ये पण आंदोलन करण्यात आलं होतं तुमच्या विरोधात.
चला.
गाडी.